घरगुती कारणावरून सेवानिवृत्त सैनिकानं मेहुण्यावर पिस्तुलातून गोळीबार केलाय. निवृत्त सैनिकानं पिस्तुलातून झाडलेल्या दोन गोळ्यांपैकी एक गोळी मेहुण्याच्या मांडीत घुसली आहे. गंभीर जखमी मेहुण्याला खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारास दाखल केले. ही घटना कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील नावली या गावात घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार निलेश मोहिते हे 4 महिन्यांपूर्वी सेवानिवृत्त झाले असून ते नावली गावात राहत आहेत. सोमवारी सकाळी मोहिते आणि त्यांचा मेहुणा विनोद पाटील यांच्यात वाद झाला. चिडलेल्या मोहिते यांनी विनोद पाटील यांच्यावर बंदुकीनं दोन गोळ्या झाडल्या. त्यापैकी एक गोळी विनोद पाटील यांच्या मांडीत घुसली आहे. गंभीर जखमी विनोद पाटील यांना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये उपचारास दाखल केले. या घटनेची माहिती मिळताच कोडोली पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. गोळीबाराच्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू, शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार कोडोली पोलीस ठाण्यात आले. या घटनेतील संशयित सेवानिवृत्त सैनिक निलेश मोहिते याला ताब्यात घेऊन गुन्ह्यातील पिस्तूल ताब्यात घेतलंय.